नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कायद्याची बाराखडी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या आणि प्रत्येक कुटुंबाशी निगडीत असणाऱ्या विषयावर, कोणत्या मुलींना वारस हक्क मिळणार नाही. मित्रांनो, वडिलोपार्जित संपत्ती असो वा स्वयंर्जित, मुलींना आज कायद्याने समान हक्क दिला आहे. पण काही खास परिस्थिती आहे जिथे मुलींना हा हक्क मिळत नाही. कोणत्या त्या परिस्थिती, कायदा काय सांगतो आणि तुम्ही तुमचे हक्क कसे सुरक्षित ठेवू शकता, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत हिंदू वारस हक्क कायद्याची मूलभूत माहिती, तसेच कोणत्या परिस्थितीत मुलींना वारस हक्क मिळत नाही, त्यानंतर तुमचे हक्क मिळवण्यासाठी काय कराल आणि हो, शेवटी आपण तुमच्या प्रश्नाचे उत्तरही देणार आहोत. तर मित्रांनो, तयार आहात का? चला सुरू करूया. पण त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा. चला आता थेट विषयाकडे वळूया. मित्रांनो, आधी आपण समजून घेऊया की वारस हक्क म्हणजे काय आणि हिंदू वारस हक्क कायदा 1956 आणि त्यातील 2005 ची दुरुस्ती काय सांगते. तर वारस हक्क म्हणजे काय? जेव्हा एखादी व्यक्ती मरण पावते तेव्हा त्यांची संपत्ती, मग ती जमीन, घर, पैसे किंवा दागिने त्यांच्या कायदेशीर वारसदारांना मिळते. हा वारसा कोणाला मिळेल ते ठरवण्यासाठी आपल्याकडे हिंदू वारस हक्क कायदा आहे, जो हिंदू, जैन, शीख आणि बौद्ध समाजाला लागू होतो. त्यानंतर संपत्तीचे दोन प्रकार. वडिलोपार्जित संपत्ती ही ती संपत्ती आहे जी तुम्हाला तुमच्या वडिलांकडून, आजोबांकडून किंवा पणजोबांकडून मिळते. उदाहरण, तुमच्या आजोबांची शेती किंवा घर. स्वयंअर्जित संपत्ती जी तुमची स्वतः मेहनतीने कमावलेली, म्हणजेच उदाहरण तुमच्या नोकरीच्या पैशाने घेतलेले घर. आता बघा, 2005 पर्यंत वडिलोपार्जित संपत्तीत मुलींना मुलाइतकाच समान हक्क नव्हता, पण 2005च्या दुरुस्तीने हा कायदा बदलला. आता मुलींना वडिलोपार्जित संपत्तीत मुलाइतकाच हक्क आहे. मुलीचं लग्न झालं तरी हक्क कायम राहतो. अगदी 2005 आधी मरण पावलेल्या वडिलांच्या संपत्तीतही मुलींना हक्क मिळतो, असं सुप्रीम कोर्टाने 2020 मध्ये स्पष्ट केलं आहे. उदाहरण, समजा एका व्यक्तीची 12 एकर शेती आहे जी त्याला त्याच्या वडिलांकडून मिळाली. त्याला 2 मुले आणि 1 मुलगी आहे. त्या व्यक्तीनंतर ती शेती तिन्ही मुलांमध्ये समान वाटली जाईल, म्हणजे प्रत्येकाला साधारण 4 एकर मिळेल. पण मित्रांनो, असं असलं तरी काही परिस्थिती आहेत जिथे मुलींना हा हक्क मिळत नाही. त्या कोणत्या, चला पाहूया. आता आपण मुख्य प्रश्नाकडे येतोय, कोणत्या परिस्थितीत मुलींना वारस हक्क मिळत नाही? मित्रांनो, कायदा मुलींना हक्क देतो, पण काही विशेष परिस्थिती आणि कायदेशीर अटीमुळे हा हक्क गमावला जाऊ शकतो. चला एक एक करून समजून घेऊ. तर एक, वडिलांनी मृत्यूपत्र म्हणजेच विल लिहिलं असेल तर. जर वडिलांनी त्यांच्या स्वयंअर्जित संपत्तीबद्दल मृत्यूपत्र लिहिलं असेल आणि त्यात मुलीला काहीही देण्याचा उल्लेख नसेल तर मुलीला त्या संपत्तीत हक्क मिळणार नाही. उदाहरण, समजा वडिलांनी त्यांच्या नोकरीच्या पैशाने एक फ्लॅट विकत घेतला. त्यांनी मृत्यूपत्रात तो फ्लॅट फक्त मुलाला देण्याचं लिहिलं. अशा वेळी मुलीला कायदेशीररित्या दावा करता येणार नाही. पण लक्षात ठेवा, वडिलोपार्जित संपत्तीवर मृत्यूपत्र लागू होत नाही. ती संपत्ती कायद्याने मुलं आणि मुलींमध्ये समान वाटली जाते. त्यानंतर हक्कसोड पत्र सही केलं असेल. काही वेळा कुटुंबात दबावाखाली किंवा भावनिक कारणांमुळे मुलीला हक्कसोड पत्रावर सही करायला लावलं जातं. असं पत्र सही केलं तर ती त्या संपत्तीवरचा हक्क कायमचा गमावते. उदाहरण, भावनिक दबावाखाली जर मुलीने हक्कसोड पत्रावर सही केली तर आता तिला त्या संपत्तीत हिस्सा मिळणार नाही. यात महत्त्वाचा सल्ला, असं पत्र सही करताना 10 वेळा विचार करा. एकदा जर तुम्ही सही केली की कायदा तुम्हाला परत हक्क देऊ शकत नाही. त्यानंतर तिसरं, वडिलांसोबत नातं तोडलं असेल. सुप्रीम कोर्टाच्या एका निकालानुसार जर मुलीने वडिलांसोबतचे सर्व नातेसंबंध तोडले आणि ती स्पष्ट म्हणते की तिला वडिलांच्या संपत्तीत काही नको, तर तिला वारसा हक्क मिळणार नाही. उदाहरणार्थ, एका मुलीने जर वडिलांशी भांडण झाल्यावर कोर्टात सांगितलं, मला त्यांच्याशी काही देणं घेणं नाही, अशा केसेसमध्ये कोर्टाने तिचा संपत्तीतला हिस्सा नाकारला. लक्षात ठेवा, हे फक्त तेव्हाच लागू होतं जेव्हा मुलीने स्वतःहून नातं तोडलं असेल. वडिलांनी नातं तोडलं तरी मुलीचा हक्क कायम राहतो. आता चौथे, काही विशेष कायदेशीर अटी. जर वडिलांनी संपत्ती ट्रस्टच्या नावे केली असेल आणि मुलीला त्यातून वगळलं असेल तर तिला दावा करता येणार नाही. जर संपत्तीची वाटणी 2005च्या दुरुस्तीआधी झाली असेल आणि त्यात मुलीला हिस्सा नसेल तर ती आता दावा करू शकत नाही. काही दुर्मिळ प्रकरणात जर मुलीने कायद्याने निषिद्ध असलेलं कृत्य, उदाहरणार्थ मोठा गुन्हा केला असेल तर कोर्ट तिला वारस हक्कापासून वंचित ठेवू शकतं. त्यानंतर पाचवे, सामाजिक आणि सांस्कृतिक अडथळे. कायदा जरी मुलींना हक्क देत असला तरी आपल्या समाजात मुलगी म्हणजे परक्याचं धन ही मानसिकता अजूनही आहे. बऱ्याचदा मुली स्वतःहून हक्क मागत नाही किंवा कुटुंबातून दबाव येतो. उदाहरणार्थ, एका गावात मुलीने संपत्ती मागितली तर तिच्या माहेरच्यांनी तिच्याशी संबंधच तोडले. अशा परिस्थितीत मुलीला कायदेशीर लढाई लढावी लागते. मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का की मुलींनी आपला हक्क मागावा की माहेरची नाती जपण्यासाठी गप्प बसावं? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. भारतात 70% मुली आपल्या माहेरच्या संपत्तीत हक्क मागत नाहीत का? याचं कारण काय असावं? आता आपण पाहिलं की कोणत्या परिस्थितीत मुलींना वारसा हक्क मिळत नाही. पण मित्रांनो, जर तुम्हाला तुमचा हक्क मिळवायचा असेल तर काय कराल? चला काही प्रॅक्टिकल टिप्स आणि कायदेशीर उपाय पाहू. 1. तुमचा हक्क कसा मिळवाल? पहिली पायरी, संपत्तीची माहिती गोळा करा. ही संपत्ती वडिलोपार्जित आहे की स्वयंअर्जित? कागदपत्र तपासा.
दुसरी पायरी, वकिलाची मदत घ्या. हिंदू वारसा हक्क कायद्याचा अभ्यास असलेला वकील तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेल. त्यानंतर तिसरी पायरी, कोर्टात दावा दाखल करा. जर कुटुंबात वाटणी होत नसेल तर तुम्ही सिव्हिल कोर्टात जाऊ शकता. त्यानंतर कायदेशीर लढाईत येणारे अडथळे. कुटुंबाचा दबाव. बऱ्याचदा कुटुंबातून भावनिक ब्लॅकमेलिंग होत असतं. उदाहरणार्थ, तू जर संपत्ती मागितलीस तर आम्ही तुझ्याशी बोलणार नाही वगैरे वगैरे. कायदेशीर खर्च. कोर्ट केस महाग असू शकतात, पण तुम्ही लीगल एड सर्व्हिसेस म्हणजेच मोफत कायदेशीर मदतीसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर वेळ. संपत्तीच्या केसेसना वर्षानुवर्ष लागू शकतात, पण धीर सोडू नका. मित्रांनो, तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये खूप प्रश्न पाठवलेत. चला काही प्रश्नांची उत्तरं देऊया. तर पहिला प्रश्न, माझ्या वडिलांनी मृत्यूपत्रात मला काही दिलं नाही, मी काय करू? जर संपत्ती स्वयंअर्जित असेल तर मृत्यूपत्र वैध आहे, पण वडिलोपार्जित असेल तर तुम्ही कोर्टात दावा करू शकता. दुसरा प्रश्न, माझ्या भावाने मला हक्कसोड पत्रावर सही करायला सांगितलं, मी काय करू? कोणतंही पत्र सही करताना वकिलाचा सल्ला घ्यावा. दबावाखाली सही केली तर तुम्ही कोर्टात ती रद्द करण्याचा दावा करू शकता. मित्रांनो, आज आपण खूप काही शिकलो. हिंदू वारसा हक्क कायद्यापासून ते मुलींना हक्क न मिळणाऱ्या परिस्थितींपर्यंत आणि त्यावर उपायापर्यंत. हा प्रवास खूप माहितीपूर्ण होता, नाही का? आपण बघितलेले महत्त्वाचे मुद्दे बघूया. पहिला मुद्दा, 2005च्या दुरुस्तीने मुलींना वडिलोपार्जित संपत्तीत समान हक्क दिला. त्यानंतर मृत्यूपत्र, हक्कसोडपत्र किंवा नातं तोडण्यासारख्या परिस्थितीत हक्क गमावला जाऊ शकतो. तुमचा हक्क मिळवण्यासाठी कायदेशीर मार्ग अवलंबा आणि धीर सोडू नका. मित्रांनो, आपला समाज बदलतोय. आज मुली प्रत्येक क्षेत्रात पुढे जात आहेत. मग संपत्तीच्या हक्कासाठी मागे का राहायचं? तुमचा हक्क मागा, तुमची ताकद दाखवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत आपण कोणता कायदेशीर विषय घेऊ कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू एका नव्या विषयासह. तोपर्यंत कायदा शिका, हक्क मागा आणि सक्षम व्हा. नमस्कार.